नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तुमच्या CSAT पेपरसाठी महत्त्वाची अशी एक इम्पॉर्टंट ट्रिक आहे ती आपण बघतोय. त्या ट्रिकमध्ये आपण चौकोन कसे मोजायचे हे शिकून घेणार आहे. चौकोन मोजायला म्हणजे तशा जर आपण डायरेक्टली क्वेश्चन बघितला एक्झाममधला तर तो खूप टिपिकल असतो, डिफरंट असतो थोडा, आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ चौकोन किंवा स्क्वेअर्स पण जास्त असतात, ते मोजणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतं आणि आपल्याकडून चुका होतात. मग जशा प्रकारे आपण ट्रँगल बघितले होते, ट्रँगल कसे मोजायचे अगदी थोडक्यामध्ये बघितले होते, तुम्हाला एका मिनिटाच्या आत किती पण ट्रँगल मोजता येतील. तसंच आहे मग या लेक्चरमध्ये पण आपण एक शो छोटीशी एक शॉर्ट ट्रिक आहे ती बघितली की तुम्हाला कुठलेही चौकोन मोजता येतील. तर वेळ न वाया घालवता लेक्चरची सुरुवात करूया. तर हा जो तुम्हाला एक समोर चौकोन दिसतोय ह्याच्या आतमध्ये दोन भाग केलेत आणि जर आपण काउंट केलं तर आपल्याला हे इझी आहे, एक दोन तीन चार आणि मोठा एक पाच, तर असे पाच टोटल स्क्वेअर आहेत, चौकोन आहेत. आता पहिल्यांदा ही एक गोष्ट लक्षात ठेवा की स्क्वेअर आणि रेक्टँगल याच्यामध्ये फरक असतो. स्क्वेअर म्हणजे असा की त्याच्या चारही साईड्स इक्वल आहेत आणि रेक्टँगल म्हणजे असा की त्याच्या दोन अपोजिट साईड साईड इक्वल आहेत. ओके, तर आज आपण फक्त स्क्वेअर कसे मोजायचे हे बघतोय, म्हणजे असे अशी फिगर ज्याचे चारही साईड सेम आहेत. ओके, तर आता ही जी शॉर्ट ट्रिक आहे ही लक्षात घेण्यासाठी पहिल्यांदा थोडासा विचार करा की या डायग्रॅममध्ये समोरच्या किती रो आणि किती कॉलम आहेत. आता रो म्हणजे ज्या आडव्या लाईन असतात त्याला रो म्हणतात आणि कॉलम म्हणजे ज्या उभ्या लाईन असतात त्याला कॉलम म्हणतात. तर इथं तुम्हाला एक आणि दोन, दोन रो दिसतील, दोन कॉलम दिसतील, म्हणजेच सेम रो आणि सेम कॉलम आहेत. मग आता तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की फक्त जेवढे नंबर ऑफ कॉलम आहेत तेवढ्या नंबर ऑफ रोनी मल्टिप्लाय करायचं, म्हणजे दोन गुणिले दोन अधिक जो एक कॉलम आहे किंवा एक रो आहे त्या एका रोनी दुसऱ्या रोला म्हणजे एक गुणिले एक, म्हणजे आपण कसं करणार दोन गुणिले दोन प्लस एक गुणिले एक, म्हणजे आपल्याला भेटतील पाच टोटल, म्हणजे फोर प्लस वन पाच. तर या डायग्रॅममध्ये पाच स्क्वेअर आहेत. थोड्याशा आपण डिफिकल्ट बघू म्हणजे आपल्याला लवकर लक्षात येईल. या डायग्रॅममध्ये एकूण पहिल्यांदा रो मोजा तुम्ही, तर चार रो आहेत आणि चार कॉलम आहेत. मल्टिप्लिकेशन आपण कसं करणार, चार रो गुणिले चार कॉलम म्हणजे चार गुणिले चार सोळा प्लस तीन रो तीन कॉलम प्लस दोन रो दोन कॉलम प्लस एक रो आणि एक कॉलम.
म्हणजे टोटल येईल सोळा प्लस नऊ प्लस चार प्लस एक म्हणजेच थर्टी. म्हणजे इथं टोटल तुम्हाला तीस स्क्वेअर्स भेटतील, म्हणजे तुम्ही जरी काउंट केले तरी तीस स्क्वेअर असतील. आता इथं झालं आपण सेम नंबर ऑफ कॉलम आणि सेम नंबर ऑफ रोसाठी. आता जर रोचा नंबर डिफरंट असेल आणि कॉलमचा नंबर डिफरंट असेल त्यावेळेस कसं करणार? फॉर एक्झाम्पल हा असा प्रॉब्लेम. आता याच्यामध्ये तुम्हाला जे रो आहेत या दोन दिसत आहेत आणि तीन कॉलम आहेत. या केसमध्ये काय करायचं, जेवढ्या नंबर ऑफ कॉलम्स आहेत त्यांनी रोजच्या नंबर्सला मल्टिप्लाय करायचं, म्हणजेच तीन गुणिले दोन. आता जे आपण दोन म्हणजे आपण नंबर कमी कमी होत चालला ॲक्च्युली. तीन कॉलम घेतले पहिल्यांदा, त्यांना दोन रोला मल्टिप्लाय केलं, त्यानंतर आता दोन कॉलम घेणार आणि एका रोला मल्टिप्लाय करणार, म्हणजे तीन गुणिले दोन अधिक एक गुणिले दोन गुणिले एक, तर हे झाले सिक्स प्लस टू बरोबर आठ. म्हणजे आपल्याला या डायग्रॅममध्ये टोटल आठ स्क्वेअर दिसतील. ही जर पूर्ण फिगर बघाल तर हा रेक्टँगल आहे, तर त्यामुळे आपण जो अखंड मोठावाला आहे, मोठी फिगर जी आहे याला आपण स्क्वेअर म्हणून काउंट करू शकत नाही. ओके, पुढची एक थोडी कॉम्प्लिकेटेड डायग्रॅम बघू. या डायग्रॅममध्ये एकूण चार रो आणि पाच कॉलम आहेत. मग पहिल्यांदा आपण काय करतो, पाच रो घ्या, पाच कॉलम घ्यायच्या आणि त्याला चार रोनी मल्टिप्लाय करायचं, म्हणजे पाच गुणिले चार अधिक चार गुणिले तीन अधिक तीन गुणिले दोन अधिक दोन गुणिले एक. तर असं करत वीस प्लस बारा प्लस सहा प्लस दोन म्हणजे आपल्याला इथं टोटल चौकोन भेटलेत चाळीस. ओके, I hope की तुम्हाला ही ट्रिक समजली असेल. थोडंसं वे प्रॅक्टिस करा वेगवेगळे प्रॉब्लेम्स घेऊन, तुम्ही स्वतःसुद्धा बनवा किंवा हे जे पुढं आहे प्रॉब्लेम हा, आता याच्यामध्ये सेम रो आणि सेम कॉलमवाला हा प्रॉब्लेम आहे, हा पण तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. आणि पुढं दिला आहे ह्याच्यामध्ये डिफरंट रो आणि डिफरंट कॉलम, म्हणजे सेम नाही आहेत दोन दोघांचा नंबर, तर हे पण तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि याचा आन्सरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. तर जाता जाता तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की फेसबुकचं पण पेज आहे आमचं एक, VISION GOVERNMENT JOB नावानी, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल किंवा समोर स्क्रीनवरती पण दिसत असेल. तर ती लिंक, त्या लिंक थ्रू जर तुम्ही गेला तर आमच्या फेसबुकच्या पेजवर याल. त्या पेजलासुद्धा जर तुम्ही लाईक केलं तर तिथंसुद्धा जे आम्ही डेली अपडेट काहीतरी देतो तर ते तुम्हाला भेटत जातील. म्हणजे आम्ही लेक्चरबद्दल आधीच माहिती तिथं दिलेली असती की पुढचं लेक्चर कुठलं आहे, तिथं आम्ही बरेच क्वेश्चन्स टाकतो आणि म्हणजे फक्त अभ्यास आणि अभ्यास, तिथं बाकीचं काहीच होत नाही. म्हणजे कुठं काही जरी झालं तरी त्या आमच्या फेसबुकच्या पेजवरती बाकी काहीसुद्धा न्यूज दिसणार नाही तुम्हाला, फक्त अभ्यासच आम्ही तिथं करतो. आणि बरेच जण त्याच्याशी सुद्धा लिंक आहेत, साडेतीन चार हजार लिंक आहेत त्याच्यावरती, तर तुम्ही पण कनेक्ट राहू शकता त्याच्यासोबत आणि अभ्यासाला तुमच्या फायदाच होईल त्यातून. ओके, तर भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.